घोटील येथील म्हैशीच्या तोंडात स्फोट झाल्याने म्हैस गंभीर जखमी. पाटण तालुक्यातील घोटील येथे गावाजवळच्या ओढ्यावर चरण्यासाठी गेलेल्या म्हैशीने खाद्यपदार्थ समजून स्फोटक चघळल्याने म्हैशीचा जबडा तुटून गंभीर जखमी झाल्याची घटना दोन दिवसापूर्वी घडली आहे. वन्यजीवांच्या शिकारीवर बंदी असली तरी डोंगर पठारावरती शिकारी स्फोटकांना खाद्यपदार्थात मिसळून रानात पुरून अशा प्रकारे शिकार होत असल्याचे चित्र समोर दिसत आहे. मात्र वन्य प्राण्यांऐवजी म्हैशीसारख्या पाळीव प्राण्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. यासारखे प्रकार नवीन नसल्याने ढेबेवाडी परिसरात याआधीही अशी घटना घडल्याने शेतकरी चिंतेत असल्याचे चित्र आहे. अशा शिकाऱ्यांना वन विभाग, वन्यजीव प्रादेशिक विभाग आळा बसवणार का, असा सवालही शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.